सगळ्या अनुषंगाने आपण पुढची बातचीत करूयात. त्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक Prashant Dikshitजी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. प्रशांतजी, आपलं गेस्ट सेंटरमध्ये स्वागत आहे. अत्यंत दुःखद अशा 2 दिवसांचा प्रवास आहे गेल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी. एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. आता या धक्क्यातनं सावरण्यासाठी आणि पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे त्यातून सावरण्यासाठी किती वेळ लागेल महाराष्ट्राला आणि खास करून राष्ट्रवादी या पक्षाला?
साधारण 3 महिन्यात या गोष्टी सुस्पष्ट होत जाव्यात अशी अपेक्षा आहे. झटपट काही आपल्याला वाटतं तसं होणार नाही, पण आतापर्यंतच्या तुमच्या वार्तापत्रातनं जे लक्षात येत होतं की मुळात राष्ट्रवादी हा प्रादेशिक पक्ष आहे आणि प्रादेशिक पक्षाला एक घराण्याचा चेहरा असतो. भारतातला कुठलाही प्रादेशिक पक्ष घ्या, काँग्रेस घ्या जो राष्ट्रीय पक्ष आहे, पण अन्य सगळ्या प्रादेशिक पक्षांना एक घराण्याचा चेहरा आहे आणि त्यामुळे पवार घराण्यातलं कोणीतरी या पक्षाच्या शीर्षस्थानी असणं, नेतृत्वावर असणं ही एक पहिली अट मला वाटते, जी जनता म्हणजे ज्या योगे जनमत बारामती आणि सगळ्या परिसरातलं जे अजितदादांना मानणारं होतं ते त्या नेतृत्वाला अटॅच सहजतेने होऊ शकेल.
हम्म
हा पहिला भाग.
हम्म
दुसरा भाग असा की जो नवीन पुढचा वाटचाल करायचे मध्ये मर्जरची पण म्हणजे शरद पवार गटाबरोबर एकत्र येण्याचं जे चाललं होतं, त्यानंतर अजितदादा पवारांचा गट हा सत्तेमध्येच राहणार आहे का विरोधी पक्षातही जाण्याची त्यांची तयारी आहे, हा फार कळीचा मुद्दा आहे.
हम्म हम्म
कारण ते विरोधी पक्षामध्ये जाण्यात तयारी असतील, कारण शरद पवारांचा ठाम विरोध आहे भाजप बरोबर जायला असं निदान ते सांगतात.
हम्म
त्यांनी त्यांच्या भूमिका अनेकदा बदललेली आहे, पण आता तरी त्यात असं सांगतायत. तर अशा वेळी मला वाटतं की सुनेत्रा पवार अध्यक्ष काय पक्षाच्या नेतृत्वस्थानी असणं, अजितदादांची जी बाकीची मंडळी आहेत म्हणजे ज्याचा उल्लेख तुम्ही केला, पटेल आहेत, तटकरे आहेत, भुजबळ आहेत, बरीच मंडळी आहेत त्यांच्याकडे, त्यांनी पक्षाची बैठक परत नीट करणं आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबरोबर या सगळ्या मंडळींचं कशा रीतीने नातेसंबंध प्रस्थापित होतात किंवा कशा रीतीने त्यांची देवाणघेवाण होते विचारांची आणि सत्तेची, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि याला किमान 3 महिने तरी लागतील.
हम्म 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 नक्कीच, किमान 3 महिने लागतील असं आपलं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर आता आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि